9 डिसेंबरला आमदार योगेश टिळेकर यांचे मामा सतीश वाघ यांची अपहरण करून हत्या करण्यात आली. सतीश वाघ हे आमदार योगेश टिळेकर यांचे मामा असल्याने राजकीय कारणामुळे त्यांची हत्या झाली असेल अशी पहिली शंका उपस्थित केली गेली. मात्र सतीश वाघ यांचा मुलगा ओमकार याने तक्रार नोंदविताना असं सांगितलं की सतीश वाघ यांनी कोणाला तरी पैसे दिले होते, म्हणून कदाचित पैशाच्या वादामुळे त्यांची हत्या झाली असेल अशी दुसरी शंका उपस्थित करण्यात आली. किंवा सतीश वाघ हे एक व्यावसायिक देखील होते, सोबतच मांजरीमध्ये त्यांच्या मालकीची जमीन देखील होती, म्हणून संपत्तीमुळे देखील त्यांची हत्या झाली असेल असा देखील एक अंदाज लावला जात होता. सतीश वाघ यांच्या शेजाऱ्यानेच 5 लाख रुपये घेऊन त्यांचा खून केला असं त्यावेळच्या तपासात समोर आलं. परंतु आता एक अजून धक्कादायक बाब समोर आली, ती म्हणजे सतीश वाघ यांची पत्नी मोहिनी वाघ यांचे शेजारच्याच्या सोबत प्रेम संबंध होते व या प्रेमात अडथळा येऊ नये म्हणून 5 लाख रुपये देऊन खुद्द मोहिनीने संतोष वाघ यांचा काटा काढलाय. नक्की काय प्रकरण आहे बघून घेऊयात या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात काहीतरी विशेष. एकंदरीतच थोडक्यात या प्रकरणाविषयी सांगायचं झाल्यास योगेश टिळेकर यांचे मामा सतीश वाघ नेहमीप्रमाणे सकाळी मांजरी येथील राहत्या घरातून मॉर्निंग वॉक करण्यासाठी घराबाहेर पडले होते. घरापासून काही अंतरावर जाता 4 जणांनी त्यांना जबरदस्तीने एका चारचाकी वाहनामध्ये डांबलं आणि काही समजण्याच्या आतच त्यांचं अपहरण केलं गेलं. जवळच थांबलेल्या एका व्यक्तीने हा संपूर्ण प्रकार पाहिला आणि वाघ कुटुंब यांना त्यांनी हा प्रकार कळवला. पहाटेच्या 6 वाजण्याच्या सुमारास सतीश वाघ यांचं अपहरण झालं. अपहरणाचा हा संपूर्ण प्रकार CCTV कॅमेऱ्यामध्ये देखील कैद झाला. त्यानंतर यवत गावच्या हद्दीत शिंदवणे घाटात सतीश वाघ यांचा मृतदेह सापडला. 5 जणांनी सतीश वाघ यांचे अपहरण करून अवघ्या 15 मिनिटातच गाडीतच 72 वेळा वार करून त्यांची हत्या केली अशी माहिती तपासामध्ये समोर आली. या प्रकरणात अक्षय जावळकर याला अटक करण्यात आली होती. आता नक्की हा अक्षय कोण या बाबतीतली देखील माहिती बघू. सतीश वाघ यांच्याकडे आरोपी अक्षय जावळकर भाडेकरू म्हणून राहत होता. त्याचे वय जवळपास 32 वर्ष इतकं होतं व तो संतोष वाघ यांच्या मुलाचा मित्र देखील होता. मोहिनीचे वय 48 इतकं आहे. तर जेव्हा तो संतोष वाघ यांच्याकडे राहत होता त्यावेळी मोहिनीसोबत त्याचे प्रेम संबंध निर्माण झाले. या संबंधाची कुणकुण सतीश वाघ यांना लागल्यामुळे पत्नी मोहिनीने 5 लाख रुपयाची सुपारी देऊन चक्क सतीश वाघ यांचा खूनच करून टाकला. मोहिनीला या संबंधीची विचारपूस केली असता तिने असं सांगितलं की पती माझ्यावर प्रेम करत नव्हते व मला खर्चाला सुद्धा पैसे देत नव्हते, म्हणून मी त्यांचा खून करून टाकला. या प्रकरणात मोहिनी वाघ, पवन कुमार शर्मा, विकास शिंदे, अतिश जाधव आणि अक्षय जावळकर इत्यादी आरोपींना अटक करण्यात आली. आता ही लेटेस्ट अपडेट या खुनाची आपल्या समक्ष आलेली आहे. आता याबद्दल नक्की तुम्हाला काय वाटतं आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी काहीतरी विशेष या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.